नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातले एक अतिउत्साही राजकारणी जितेंद्र आव्हाड यांच्या एका विधानाबाबत. हे विधान रामाबाबत असल्याने ते संवेदनशील आहे आणि अपेक्षेप्रमाणे त्यावर वाद निर्माण झालेला आहे. आव्हाडांनी नंतर माफी मागितलेली आहे. पण मुद्दा असा आहे की जितेंद्र आव्हाड यांनी हे विधान का केलं, त्याचा शोध घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्र हो, जितेंद्र आव्हाड हे अतिउत्साही राजकारणी आहेत हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. त्यांच्या या उत्साहाचा फायदा कधीकधी त्यांच्या पक्षाला होतो, पण कधीकधी हा उत्साह अति अति उत्साह होतो आणि मग ते उपद्व्याप ठरतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चालू असलेल्या किंवा आता पार पडलेल्या शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे भाषण केलं आणि त्यामध्ये रामाचा जो उल्लेख केला तो असाच उपद्व्याप ठरतो आहे. जितेंद्र आव्हाड असं म्हणाले, अर्थातच हिंदुत्ववाद्यांना उद्देशून, भाज-, भाजपला उद्देशून, की राम हा आमचा आहे, बहुजनांचा आहे. रामाने जंगलामध्ये शिकार केली होती. राम हा शाकाहारी नव्हता, राम हा मांसाहारी होता. खरं तर राम मांसाहारी आहे की शाकाहारी आहे हा वाद काही नवा नाही, हा वाद जुनाच आहे. तुम्ही जर इंटरनेटवर जाऊन सर्च केलं तर तुम्हाला राम शाकाहारी आहे का मांसाहारी आहे याविषयी अनेक मतं, युक्तिवाद सापडतील. अनेक लेखकांची वेगवेगळी मतं आहेत. पण आपल्या पक्षाच्या राजकीय शिबिरामध्ये हे विधान करून जितेंद्र आव्हाडांना काय सा साधायचं होतं? जितेंद्र आव्हाड म्हणतात की मला उच्चार स्वातंत्र्य आहे, आविष्कार स्वातंत्र्य आहे. बरोबर आहे. मूर्खपणा करण्याचं स्वातंत्र्यही या उच्चार किंवा आविष्कार स्वातंत्र्यामध्ये अनुस्यूत असतं, ते त्यामध्ये असतं. ते स्वातंत्र्य आपण जबाबदारीने वापरतो की नाही हे ज्या त्या नागरिकाने ठरवायचं होतं असतं. जितेंद्र आव्हाड यांना हे शंभर टक्के माहिती असणार की आपण राम मांसाहारी आहे असं विधान केल्यामुळे वाद निर्माण होणार, त्या वादामुळे काय होणार याचा विचार त्यांनी केलेला असणार. आपला पक्ष अडचणीत येऊ शकतो, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि आपण भाजपच्या हातामध्ये कोलीत देतोय याचा अंदाज त्यांना नसेल असं संभवत नाहीत. कारण ते काही नवे राजकारणी नाहीत, ते चांगलेच अनुभवी राजकारणी आहेत.
पण माझा असा आरोप आहे की जितेंद्र आव्हाडांनी हे जे विधान केलेलं आहे रामाबाबत ते जाणून बुजून केलेलं आहे. त्यांना वादच निर्माण करायचा होता आणि या वा वादासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिराचा व्यासपीठ म्हणून उपयोग करून घेतला. मला असं वाटतं जितेंद्र आव्हाडांना प्रसिद्धीची आवड आहे. गेले काही महिने ते प्रसिद्धीच्या झोतामध्ये नाही आहेत, शांत आहेत. म्हणजे विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर पहिले काही दिवस सोडले, पहिले काही दिवस ते पत्रकार परिषदा घेत होते, पण नंतर ते मागे मागे पडले आणि हल्ली ते पत्री प्रसिद्धीच्या झोतात नाही आहेत. पण तिथे संजय राऊत तर रोज सकाळी येऊन पत्रकारांशी बोलतात, टी व्हीच्या दांडुक्यांना उत्तरं देतात वगैरे वगैरे वगैरे. हे पाहून जितेंद्र आव्हाडांना असं वाटलं असावं की आपणही असं काही बोललं पाहिजे की जे घराघरात पोचेल आणि ज्यामुळे वादळ निर्माण होईल. या वादळासाठीच जितेंद्र आव्हाडांनी आणि प्रसिद्धीसाठी जितेंद्र आव्हाडांनी हे विधान केलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे, असा माझा जितेंद्र आव्हाडांवर स्पष्ट आरोप आहे. जितेंद्र आव्हाडांचा हेतू जर संशोधनाचा, अभ्यासाचा असता तर त्यांनी पक्षाचं व्यासपीठ वापरलं नव्हतं नसतं. ते सधन आहेत, ते आमदार आहेत, समाजामध्ये त्यांचा संपर्कही चांगला आहे. रामायणाविषयी किंवा रामाविषयी त्यांना जर चर्चा घडवून आणायची असेल तर ते एखादा परिसंवाद आयोजित करू शकतात, सेमिनार आयोजित करू शकतात, विविध राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या किंवा बाहेरच्या अनेक संशोधकांना बोलवू शकतात. पण हे करणं कष्टाचं आहे. पुन्हा त्या सेमिनारमध्ये एक संयोजक म्हणून जितेंद्र आव्हाडांना जो मान मिळेल तो तेवढाच. त्यांना कोणी संशोधक मानत नाहीत. अभ्यासपूर्ण लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल ते काही प्रसिद्ध नाहीत. एवढी मेहनत करण्यापेक्षा पक्षाच्या व्यासपीठावर असं एखादं विधान फेकलं की ते नेमकं मीडियात जाऊन रुततं आणि त्यावर वादळ होतं, हे जितेंद्र आव्हाडांना चांगलंच माहिती आहे, म्हणून त्यांनी हा उपद्व्याप केलेला आहे. आता मुद्दा राम किंवा प्रभू रामचंद्र. आता मी प्रभू रामचंद्र अशासाठी म्हणतोय की सगळी जनता म्हणजे रामावर श्रद्धा असलेले लोकसुद्धा रामाला राम म्हणतात, सीतेला सीता म्हणतात किंवा सीतामाई म्हणतात. पण आता रामाला तुम्ही राम का म्हणता, प्रभू रामचंद्र का म्हणत नाही, असं कोणीतरी दरडावून विचारू शकतं. ते असू द्या, त्याकडे काही आपण लक्ष द्यायचं कारण नाहीये, सध्या दरडावण्याचेच दिवस आहेत. मुद्दा असा आहे, राम शाकाहारी होता की मांसाहारी? मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, हा वाद जुना आहे, अनेक वर्ष तो वाद चालू आहे, अनेकांनी त्याविषयी दोन्ही बाजू मांडलेल्या आहेत आणि हा अभ्यासकांचा विषय आहे, हा राजकारण्यांचा विषय नाही, माझ्यासारख्या पत्रकारांचाही विषय नाही. फक्त जर अभ्यासक काही म्हणणार असतील तर त्यांची मुलाखत घेणं किंवा ते रिपोर्ट करणं एवढंच माझं काम आहे.
तुम्हाला माहिती असेल, जगामध्ये तीनशेहून अधिक रामायण आहेत. वाल्मिकी रामायणापासून सुरुवात केली, तुलसी रामायण आहे, अनेक रामायण आहेत. उत्तर हिंदुस्थानात लिहिली गेलेली रामायण आहेत, दक्षिण भारतात लिहिली गेलेली रामायण आहेत. राजाजींनी वाल्मिकी रामायण आणि दक्षिणेतलं रामायण याची तुलना करून केलेलं रा लिहिलेलं रामायणसुद्धा खूप चर्चेचा विषय झालेलं होतं. अशी तीनशेहून अधिक रामायण आहे. आणि हे मी सांगितलं तुम्हाला तर वाद होऊ शकतो, पण हे सत्य आहे, तपासून पहा की रामायण किंवा महाभारत हा काही इतिहास नाही. या आख्यायिका आहेत, ह्या पुराण हे पुराण आहे. मै मौखिक परंपरेतून या कथा पुढे आल्या आणि प्रत्येकाने आपल्या पद्धतीने त्याचं विश्लेषण केलं, त्याचं इंटरप्रिटेशन केलं, आपल्या पद्धतीने त्यात भर घातली आणि अशी ही तीनशे रामायणं तयार झालेली आहेत. त्यामुळे माझा राम कसा असेल हे मी माझ्या दृष्टिकोनावर ठरवतो. वाल्मिकीचा राम कसा आहे वाल्मिकीने ठरवलं आपल्या दृष्टिकोनावर, आपल्या आयुष्याविषयीच्या विचारावर, आपल्या आयुष्याविषयीच्या दृष्टिकोनावर हे त्यांनी ठरवलं. त्यामुळे असं म्हणतात की वाल्मिकी रामायणातला राम जो आहे तो मांसाहारी आहे. यामध्ये वाल्मिकीचा सामाजिक स्तर काय होता, वाल्मिकीची जात काय होती हे सुद्धा महत्त्वाचं ठरतं. दुसरीकडे तुलसी रामायणातला जो राम आहे तो राम शाकाहारी आहे, तो मांसाहार अजिबात करत नाही. साधी गोष्ट आहे, कारण संत तुलसी तुलसीदास हे ब्राह्मण होते, त्यामुळे ब्राह्मणी परंपरेचे संस्कार त्यांच्यावर होते असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. लक्षात घ्या. त्यामुळे समंजस लोक जे आहेत, सुजाण लोक जे आहेत ते असं म्हणतात की राम मांसाहारी होता की शाकाहारी होता यामध्ये मतमतांतर असू शकतात. राम मांसाहारी असल्याने आपल्याला काही फरक पडत नाही, रामालाही काही फरक पडणार नाही. रामाच्या राम रामाला जे थोर मानतात, रामावर ज्यांची श्रद्धा आहे त्यांनाही फरक पडण्याची गरज नाही. याचं कारण शाकाहार करणारा श्रेष्ठ आणि मांसाहार करणारा कनिष्ठ ही ब्राह्मणी संकल्पना आहे, ती आपण रामायणावर किंवा रामाय रामावर लादण्याचं काही एक कारण नाही. राम मांसाहारी असला तरी तो ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी देवाच्या स्थानी आहे. आणि राम हा लोकप्रिय देव आहे, तो बहुजनांना आवडल्याशिवाय, बहुजनांच्या मनात त्याचं स्थान असल्याशिवाय त्याला इतकी लोकप्रियता मिळणार नाही. आता दुसरा मुद्दा असा आहे की हे जे देव आहेत ते ब्राह्मणांनी बहुजनांवर लादले, हा वेगळा मुद्दा आहे, तो सध्या बाजूला ठेवूया, चर्चेचा मुद्दा आहे. पण कदाचित जितेंद्र आव्हाड माझ्या सांगण्याप्रमाणे एखादे संशोधन परिषद घेतील, सेमिनार घेतील, त्यामध्ये चर्चेचा मुद्दा आहे. पण आज मुद्दा हा की आज देशापुढे जगापुढे इतक्या समस्या असताना राम मांसाहारी आहे की शाकाहारी आहे हा राजकीय राजकीय पक्षातल्या पक्षाच्या शिबिरातला चर्चेचा विषय होऊ शकत नाही.
त्यापेक्षा राजकीय पक्षापुढे देशातले जे देशातल्या ज्या समस्या आहेत त्यांची चर्चा असू शकते. त्यातल्या महत्त्वाच्या समस्या काय आहेत, मोदींचा कारभार काय आहे. म्हणजे खरं तर राष्ट्रवादीच्या शिबिरामध्ये शेवटी शरद पवारांनी जे भाषण केलं त्यामध्ये या सगळ्या समस्यांचा वेध होता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे हे सुद्धा रामाविषयी बोलले, पण जितेंद्र आव्हाड यांच्यासारखे आक्रमकपणे किंवा कुणाला तरी टोचायचं आहे म्हणून, कुणाला तरी डिवसायचं आहे म्हणून ते बोलले नाहीत. ते असं म्हणाले की तुमचा जो राम आहे, भारतीय जनता पक्षाचा जो राम आहे, हिंदुत्ववाद्यांचा जो राम आहे, तो आक्रमक स्वरूपात आहे, त्याच्या हातातलं धनुष्यबाण ताणलेलं आहे. आमचा जो मंदिरातला राम आहे, ज्याच्यावर आमची श्रद्धा आहे, तो राम असा धनुष्य ताणत नाही, तो लोकांना आशीर्वाद देतो. त्यांनी भाजपने रामाचं जे राजकारण केलंय त्याविषयी अतिशय सुसंगत विचार मांडले, कुणालाही न दुखवता, पण भाजपच्या राजकारणाचे वाबडे त्यांनी आपल्या भाषणात काढले. आ-, आव्हाडांचे सहकारी आहेत ते, दुसऱ्या पक्षातले नाहीत, आव्हाडांचे समविचारी आहेत. भाजपच्या रा-, राम मंदिराच्या राजकारणावर टीका करण्यापासून आव्हाडांना कोणी रोखलेलं नाहीये. ते ती करू शकत होते, अभ्यास करून करू शकत होते, कारण हा जो सगळा राम मंदिर आंदोलनाचा प्रवास आहे त्यामध्ये खूपच आक्षेपार्ह गोष्टी आहेत, त्यामुळे समाजाचं, देशाचं खूप नुकसान झालंय, याविषयी ते बोलू शकत होते. पण त्यांना रामाच्या मांसाहारावरच बोलायचं होतं, त्यामुळे सगळी समस्या निर्माण झालेली आहे, हे लक्षात घ्या. आणि हा निव्वळ भंपकपणा आहे असं माझं मत आहे. आव्हाडांना उत्तर दिलं ते त्यांच्याच पक्षाच्या तरुण असलेल्या आमदार रोहित पवारांनी. लक्षात घ्या, हे खरं तर आव्हाड आव्हाडांना कुणीतरी आधी सांगायला पाहिजे होतं, पण कुणाला कल्पना नसणार की आव्हाड अशा वादग्रस्त विषयावर शिबिरामध्ये बोलतील. रोहित पवारांनी आव्हाडांचं नाव न घेता ट्विटरवर असं म्हटलंय की आज महाराष्ट्रापुढे, देशापुढे अनेक समस्या आहेत. बेरोजगारीची समस्या आहे, महागाईची समस्या आहे, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, दुष्काळ आ वासून उभा आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे. या मुद्द्यांवर आपण लक्ष केंद्रित करायला हवं. जे धर्माचं किंवा देवाचं राजकारण करतात त्यांना करू द्या, जनता त्यांना धडा शिकवेल, त्यांच्या जाळ्यात आपण अडकू नये. जितेंद्र आव्हाड यांचं नाव न घेता एका तरुण आमदाराने त्यांना दिलेला हा सल्ला अतिशय योग्य आहे. जितेंद्र आव्हाडांसारखं सनसनाटी विधान करणं सोपं आहे, पण त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या हातात कोलीत मिळू शकतं, ते भाजपच्या जाळ्यात अडकण्यासारखं होईल. हे जे रोहित पवार सांगतात हे नेमकं आहे आणि नेमकं तेच झालं. भाजपने जितेंद्र आव्हाडांच्या विधानाला आक्षेप घेतला, त्यांचा निषेध केला घेतला केला.
राम कदम भाजपचे आमदार, ते जितेंद्र आव्हाडांचेच भाऊबंद आहेत सनसनाटी विधानं करण्याबाबत, ते तर पुढे जाऊन असं म्हणाले की बावीस जानेवारीला जेव्हा मंदिराचं उद्घाटन होईल तेव्हा एक दिवस देशामध्ये दारूबंदी आणि मांसाहार बंदी करावी. म्हणजे हा मुद्दा काय आहे? मांसाहार विरुद्ध शाकाहार हा मुद्दा आहे का? शाकाहार करणारे वाईट आहेत, मांसाहार शाकाहार करणारे चांगले आहेत, श्रेष्ठ आहेत, मांसाहार करणारे वाईट आहेत, असा हा मुद्दा आहेत का? रामाने मांसाहार केला, बहुजन मांसाहार करतात, ब्राह्मण मांसाहार करत नाहीत. खरं तर हल्ली असं राहिलेलं नाही, बहुतेक ब्राह्मण चोरून मांसाहार करतात, बाहेर जाऊन मांसाहार करतात. बहुजनांपैकी अनेक जण मांसाहार करत नाहीत, शाकाहार करतात. समाज बदलतोय हळूहळू का होईना, पण ह्या ज्या जुन्या कल्पना आहे की मांसाहार करणं हे वाईट आहे, या कल्पना डोक्यात घेऊन तुम्ही जर बा बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जर मांसाहार बंदी केलेलीच आहे, दारूबंदी केलेली आहे, अख्ख्या देशात हे करणार असाल तर मात्र कठीण आहे, लक्षात घ्या. आपण कोणता आहार घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, हा घटनेने दिलेला अधिकार आहे. कोणता आहार घ्यायचा, कोणता वेश घालायचा, हा मूलभूत अधिकार आहे. यावर जर आक्रमण अशा पद्धतीने भारतीय जनता पक्ष करणार असेल तर त्याला विरोध करायला हवा. रामाला मांसाहार करायचा की नाही, नागरिकांना मांसाहार करायचा की नाही, की शाकाहार करायचा, हा रामाचा आणि ज्याच्या त्याचा रामाच्या भक्तांचा प्रश्न आहे, त्यामध्ये आपण पडू नये असं मला वाटतं. गमतीची गोष्ट अशी आहे की भाजपने विरोध केला, हिंदुत्ववाद्यांनी हातात कोलीत घेतलं आणि वाटेल ते बडबडत सुटले, तर आश्चर्य वाटायचं कारण नाही. जितेंद्र आव्हाड यांच्या घरावर छोटा मोर्चा घेऊन कोण गेलं असेल तर ते अजित पवारांचे पाठीराखे. गंमत बघा, असं म्हणतात की धर्मपरिवर्तन केलेले जे लोक असतात ते आपली निष्ठा सिद्ध करण्यासाठी अधिक आक्रमक असतात. ग्रामीण भाषेमध्ये याची एक म्हण आहे, ती मी इथे वापरत नाहीये, पण तुमच्या लक्षात आलं असेल मी काय म्हणतोय. तेव्हा आपली निष्ठा सिद्ध करण्यासाठी अजित पवारांच्या पाठीराख्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन, रामभक्तीचा मुद्दा घेऊन जितेंद्र आव्हाडांच्या घरावर मोर्चा नेला, हे फारच विनोदी आहे. अजित पवारांनी अशा प्रकारचा मोर्चा, निदर्शन आपल्या आयुष्यात कधीही केलेलं नसेल, हे अभूतपूर्व आहे. आपण भाजपशी प्रामाणिक आहोत, आपण मोदी किंवा अमित शहा यांच्या विश्वासात विश्वासाचे आहोत हे दाखवण्यासाठी जर अजित पवारांच्या आदेशावरून किंवा अजित पवारांच्या संमतीने हे अजित पवारांच्या पाठीराख्यांनी केलं असेल तर एकूण काही खरं नाही. कारण कालपर्यंत अजित पवारांचे सहकारी असं म्हणत होते की आम्ही जरी भाजपबरोबर गेलो असलो तरी आम्ही धर्मनिरपेक्ष भूमिका सोडलेली नाही. अजित पवारांचा जितेंद्र आव्हाडांवर वैयक्तिक राग आहे आणि जेव्हा पक्ष फुटला तेव्हाही तो दिसला होता. त्यामुळे या वैयक्तिक रागातून सुद्धा अजित पवारांच्या माणसांनी आपल्या कार्यकर्त्यांना उचकावलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मात्र एकाच वेळेला अजित पवारांचे लोक आणि भाजप जितेंद्र आव्हाडांविरुद्ध संघर्ष करायला उठला, हे लक्षात घ्या. मला इथे मीडियालाही काही गोष्टी सांगायच्या आहेत, म्हणजे यापूर्वी सांगून झाले आहेत, पण हल्ली मला असं वाटतं मीडियावाल्यांच्या डोक्यात फारसं शिरत नसल्यामुळे पुन्हा पुन्हा त्या सांगाव्या लागतात. पहिली गोष्ट म्हणजे पत्रकारिता म्हणजे सनसनाटी विधानं करणाऱ्यांना प्रसिद्धी देणं नव्हे. पत्रकारांना घटना जिथे घडते तिथे पाठवा, ऑन the spot reporting करायला सांगा, इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्टिंग करायला सांगा, अभ्यास करून रिपोर्टिंग करायला सांगा. हल्ली वर्तमानपत्रात सुद्धा आणि टेलिव्हिजन चॅनलवर सुद्धा हे फार कमी दिसतंय. आयबीएन लोकमतमध्ये आम्ही हा प्रयत्न केला होता, मात्र हल्ली सकाळी उठून संजय राऊतांकडे जायचं, नऊ वाजता ते मला असं वाटतं चहासुद्धा घेत नाही टी व्हीवाल्यांना मुलाखत दिल्याशिवाय. नंतर त्यांच्या मुलाखतीवर प्रतिमुलाखती घ्यायच्या. हा जो उप उपद्व्याप चाललेला आहे ना, एकानी कोट द्यायचा, मग त्याच्यावर एक दुसरा विरोधी पक्षातला किंवा विरोधी विचाराचा माणूस कोट देणार, याला पत्रकारिता म्हणत नाहीत. आणि सनसनाटी अशा प्रकारचे कोट घेण्याच्या नादामध्ये महाराष्ट्रामध्ये वाह्यात माणसांना प्रसिद्धी मिळायला लागलेली आहे. या वाह्यात माणसांमध्ये राम कदम येतात, त्याच्यानंतर ते एक एस टी कामगारांचे नेते म्हणवतात, ते गृहस्थ येतात, त्यांचं तर नावही घेऊ नये अशी परिस्थिती, असे ते उपद्व्यापी आहेत. फडणवीसांच्या जवळ आहेत ते, कोण ते तुम्हाला समजलं असेल. राणे मंडळी येतात, त्याच्यानंतर अशी अनेक नावं, म्हणजे मागे फेसबुकवर एकदा मी टाकल्यावर अशी एक पंचवीस तीस चाळीस नावं निघाली. अशा समाजामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणतंही योगदान नसलेल्या माणसांना जितेंद्र आव्हाड पूर्णपणे तसे आहेत असं म्हणाल, जितेंद्र आव्हाड हे अंशतः वाह्यात आहेत, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगतो, अनेक वर्ष मी त्यांना बघतोय, काही बाबतीत ते गंभीर असतात, काही बाबतीत खूप सिरियसली काम करतात, त्यामुळे अगदीच मी त्यांना मोडीत काढत नाही. पण त्यांच्यावर टीका अशासाठी करायची की असं वाह्यात विधान जर त्यांनी करून स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी प्रयत्न केले असतील तर त्यांना रोखलं पाहिजे. पण ही जी माणसं आहेत अशा प्रकारे केवळ काहीतरी सनसनाटी विधान करायचं की माझी आजी रश्मिका मंदानापेक्षा सुंदर होती वगैरे, कळतंय तुमच्याकडे पाहून लोकांना सर्व कळतंय, अशी विधानं टेलिव्हिजनवर दाखवली जातात, म्हणून या लोकांना किंमत मिळते. यांना कचऱ्याच्या पेटीत टाका अशी विधानं करणाऱ्यांना रोज उठून कोणीतरी उद्धव ठाकरेंना शिवाय देते आणि भाषा सुद्धा संसदीय नाही. तुम्ही आमदार आहात, तुम्ही खासदार आहात, किमान संसदीय भाषा वापरा. विधानसभेच्या सभागृहातही बोलणारे आमदार इथे का आहेत असा प्रश्न निर्माण होतो. मला असं वाटतं माध्यम, माध्यमांचे संपादक स्वतःची भूमिका बजावत नसल्यामुळे असल्या माणसांना महत्त्व आलेलं आहे. त्यांना मीडियाने कणखर भूमिका घेऊन धडा शिकवायला हवा, नाहीतर आम्ही पुढच्या पिढ्यांचं नुकसान करू. हीच माणसं श्रेष्ठ आहेत. समाजामध्ये खरोखर चांगले जे लेखक आहेत, संशोधक आहेत, विचारवंत आहेत, यांना किंमत द्यायची नाही. आणि रोज सकाळी उठून टेलिव्हिजनला टेलिव्हिजनच्या कॅमेऱ्यासमोर जाऊन जे बोलतात आणि वाह्यात विधानं करतात त्यांना किंमत द्यायची. यामुळे मराठी समाजाची पात्रता आणि लायकी ठरते. मराठी समाजाची पत आधीच कमी झालेली आहे. मी कायम सांगतो, एकेकाळी बुद्धिवंतांचा असलेला हा महाराष्ट्र आज बदमाशांचा आणि वाह्यातांचा झालेला आहे. कृपया हे थांबवणं हे मीडियाच्या हातात आहे. मीडियानी यांना फटके दिले, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर बहिष्कार टाकला तर हे होणार नाही. जितेंद्र आव्हाडांच्या निमित्ताने आज मला एवढंच सांगायचं आहे की अशा प्रकारचे वाद निर्माण करून समाजातलं स्वास्थ्य विनाकारण बिघडवण्याचा प्रयत्न करू नका. संशोधन झालं पाहिजे, इतिहासाचं सुद्धा विश्लेषण झालं पाहिजे, पण राजकारण्यांची व्यासपीठं त्यासाठी नाहीत. तेव्हा तुम्ही सावरकरांवर बोला किंवा रामावर बोला, त्याची व्यासपीठं वेगळी आहेत आणि ती अभ्यासकांसाठी उपलब्ध आहेत. तेव्हा राजकारण्यांनी काहीतरी सनसनाटी विधानं करण्याची गरज नाही. मित्रो, आज एवढीच ताकीद देऊन थांबतोय. नेहमीप्रमाणे शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना सांगा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, शेअरही करायला विसरू नका हा व्हिडिओ. हे सांगतोय, हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही जर सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन दाबलात तर तुम्हाला माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा येतील त्याचं इंटिमेशन मिळेल, आगाऊ सूचना मिळेल. तेव्हा कृपया सबस्क्राईब करा. आपल्याला पाच लाखाचा पल्ला गाठायचा आहे हे विसरू नका. तेव्हा आता इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.